आज आपण पाहणार आहोत लाडक्या बहिणीचे जे काही निकष आहेत त्यावरती आपण अगोदर व्हिडिओ बनवला होता, पण काल देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री पदाची जी शपथ घेतली आणि त्यानंतर त्यांना पत्रकारांनी जे काही प्रश्न विचारले त्यामध्ये प्रामुख्याने प्रश्न विचारले गेले होते ते म्हणजे लाडकी बहीण योजने संदर्भातील सर्व प्रश्न आणि ते जे काही सर्व अटी आहेत त्याबद्दलचे प्रश्न पत्रकारांनी देवेंद्र फडणवीस यांना विचारले होते. म्हणजे आता जी योजना चालू आहे ती चालू राहणार आहे की बंद होणार आहे याबद्दल सुद्धा प्रश्न पत्रकारांनी विचारले, त्याचे सुद्धा उत्तर त्यांनी दिले आहेत. आणि त्यानंतर याचे जे काही नियम आहेत ते बदलणार आहेत का तेच राहणार आहेत याचं सुद्धा प्रश्नाचे उत्तर त्यांनी दिले आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस काय म्हणतायत आपण ते बघूया आणि त्यानंतर त्याचं सविस्तर विश्लेषण सुद्धा आपण नंतर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच नवनवीन अपडेट्स या तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करतो.
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये. पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे. जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेलं आहे. मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही. मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली. अशाच प्रकारे जर ॲपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही.
अभय देशपांडे.
मंत्रिमंडळाचा पुढचा विस्तार कधी होईल आणि विधानसभा अध्यक्षांची निवड तुम्ही मुंबईच्याच अधिवेशनात करणार का?
विधानसभा अध्यक्षाची निवड ही मुंबईच्या अधिवेशनातच आम्ही करू, कारण नियमच असा आहे की शपथ झाल्यानंतर अध्यक्षाची निवड करावी लागते, अध्यक्षांच्या निवडीनंतर राज्यपालांचं अभिभाषण करावं लागतं. त्यामुळे ती सगळी प्रोसेस आताच आम्ही मंत्रिमंडळाने शिफारस करून राज्यपालांना पाठवलेली आहे की 7, 8 आणि 9 या 3 दिवसात ही शपथ घ्यावी, 9 तारखेला स्पीकरचं निवडणूक करावी आणि 9ला आपण अभिभाषण करावं नियमानुसार. अशा प्रकारची शिफारस आता मंत्रिमंडळाने माननीय राज्यपालांना पाठवली.
सोनू श्रीवास्तव.
विस्ताराच्या संदर्भात मला असं वाटतं की जवळपास आमची प्रक्रिया झालेली आहे. माझा स्वतःचा अंदाज असा आहे की नागपूर अधिवेशनापूर्वी आम्ही विस्तार करू.
आता फडणवीसांचं भाषण तुम्ही ऐकलं असेल, त्यामध्ये सर्व काही पत्रकारांनी जे काही प्रश्न विचारले त्यावरती त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. आपण यापूर्वीच याच्यावरती व्हिडिओ आपण बनवला होता. अगदी या फडणवीसांनी जे काही सांगितलं आहे ते निकष जे काही आहेत त्याच्यावरती व्हिडिओ आपण बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती मिळेल. त्यावरती आपण सांगितल्यानंतर बऱ्याच जणांना वाटलं की हे फेक वगैरे आहे, पण जे काही त्यांनी सांगितलं आहे त्याचे निकष आपण जे काही निकष सरकारने दिले होते ते निकषाचा व्हिडिओ आपण बनवला आहे, तो तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देतो, तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. म्हणजे 3 ते 4 दिवस अगोदरच आपण याच्या संदर्भातली सर्व माहिती तुम्हाला दिलेली होती. पण काहींना लवकर खरं वाटत नाही, पण आपण विश्वासार्हता ठेवून आणि विश्वासानं आपण ती बातमी खरं तर देत असतो. आता यामध्ये सांगितलेलं आपण सविस्तर बातमी बघूया की देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा तेच म्हटलं की जे काही निकष होते या निकषाच्या बाहेर जाऊन ज्यांनी ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांचे पैसे मात्र बंद होतील. कारण निकषाच्या बाहेर म्हणजे 2.5 लाख वगैरेचे उत्पन्न बाहेर असेल किंवा घरी चारचाकी वाहन वगैरे असेल, अशा ज्या काही गोष्टी असतील, जे काही निकष आहेत त्या निकषाच्या बाहेरची जर कोणी स्त्री असेल, एखादी महिला लाभ घेत असेल तर ते मात्र बंद होणार आहेत असं त्यांनी तिथं सांगितलंय. मग त्यावरती आता निकष हे चेक करणार, त्यासाठी त्यांनी त्याचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर त्यांनी PM किसानचे जे काही पैसे शेतकऱ्यांना मिळत होते त्याचं सुद्धा उदाहरण त्यांनी तिथे दिलेलं आहे की PM किसानचे शेतकरीच्या योजनेचे सुद्धा पैसे जे काही शेतकऱ्यांना गरीब शेतकऱ्यांना मिळण्यापेक्षा श्रीमंत शेतकरी जे घेत होते त्यांना मिळत होते, तर ते शेतकरी स्वतःहून त्यांनी जमा केले की आम्हाला हे पैसे म्हणजे आम्ही श्रीमंत आहोत किंवा कॅटेगरीमध्ये बसलं नाही, त्यांना नंतर नोटिसा वगैरे पाठवण्यात आल्या, त्यानंतर पैसे जमा करून घेतले. असं काहीसं यामध्ये सुद्धा होऊ शकते असा अंदाज वर्तवला जातोय. आता जे काही कॅटेगरीमध्ये त्यांचे जे काही निकष आहेत त्यामध्ये जर महिला एखादी बसत नसेल तर मात्र त्यांना पैसे मिळणार नाहीत किंवा इथून पुढचा लाभ मिळणार नाही, हे स्पष्टपणे झालेलं आहे. मात्र त्यांनी हे सांगितलं आहे की 2100 रुपये मिळणार, 1500 रुपयाच्या ऐवजी आता 2100 रुपये मिळणार आहेत, यावरती सुद्धा ते स्पष्टपणे बोललेले आहेत. तर पण 2100 रुपये कधी मिळणार याची तारीख अजूनही त्यांनी डिक्लेअर केलेली नाही किंवा सांगितलेली नाही. जानेवारीपर्यंत फेब्रुवारीपर्यंत 2100 रुपये मिळतील ना मिळतील ही जरा शंका आहे. आणि जरी मिळाले जर काही अपडेट आल्यास तर आम्ही चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणि तत्पूर्वी तुम्ही जो काही मी त्या निकषाचा व्हिडिओ बनवला आहे तो व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की बघा, आवर्जून तो व्हिडिओ बघा. मी तुम्हाला आता व्हिडिओ संपल्यानंतर पण त्याची लिंक देतोय, त्याचं स्क्रीनवरती ते तुम्हाला देतो, ते त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये देतो, किंवा चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. या 2 दिवसात टाकलेला व्हिडिओ आहे तो लाडक्या बहिणीवरचा, तो तुम्ही नक्की जाऊन बघा. म्हणजे त्याच्यामध्ये आपण सर्व काही निकष जे आहेत ते निकष आपण सविस्तरपणे सांगितलेले आहेत.